नमस्कार, मी प्रकाश इंगोले. आपण पाहत आहात P T I news Hingoli. महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मानधन वाढ करावी तसेच ग्रॅच्युइटी आणि पेन्शनचा जी आर लवकरात लवकर काढावा या प्रमुख मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने तेवीस सप्टेंबरपासून अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे पदाधिकारी व राज्यभरातील अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने आझाद मैदानावर आंदोलनात उतरले आहेत. पहिल्याच दिवशी राज्यभरातून मोठ्या संख्येने
आणि जेव्हा सगळ्या आमच्या महिला पंधरा वीस हजार जेव्हा रस्त्यावर बसल्या तेव्हा ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत सगळी मुंबई जाम झाली आणि पृथ्वीराज चव्हाण हे आपल्या कृती समितीला हुडकीत फिरले. मुंबई जाम व्हायला वेळ लागली नाही, पण जाम झाल्यानंतर महिलांना हटवायला महिला त्या ठिकाणी चिडी चिडीला पेटलेल्या होत्या, महिला हटत नव्हत्या. त्यांना रस्त्यावरून बाजूला काढायला सहा सात तास गेले. आणि म्हणून शासनानं लक्षात ठेवलं पाहिजे की ती एकदा वेळ आम्ही दाखवून दिलेली आहे, आमचा इतिहास आहे तो. आता ही वेळ आमच्यावर आणू नये, तुमच्यावर पण आणू नये. आणि मग आम्ही एकदा जर पेटलो आणि रस्त्यावर बसलो तर आम्हाला गोळ्या घातल्या तरी आम्हाला भीती राहणार नाही, आम्ही त्या ठिकाणाहून हटणार नाही, आम्ही जी आर काढून घेतल्याशिवाय हलणार नाही. हा आमचा या ठिकाणचा आजचा निग्रह आहे. आणि म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर ही आता चर्चा चालू आहे, शासनापर्यंत ही चर्चा गेलेली आहे. परवा आपल्या सोलापूरमधल्या कुठल्या तरी भगिनींनी त्या दादांना निवेदन दिलं, दादा पूर्वीसारखं बोलले नाही, थोडं चांगलं बोलले. ते बघितलं आणि म्हणले हे सर झालेलं आहे, आता उद्या म्हणजे आज आज आमची बैठक आहे, त्या कॅबिनेटमध्ये आम्ही हा निर्णय घेणार आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. मग आता ते किती खरं बोलतात किती खोटं बोलतात ते आज आपल्याला चार पाच वाजेपर्यंत निश्चित कळणार आहे. मी नंतर अजून बोलेन. तर या ठिकाणी मला निशाताईंनी त्याबद्दल सर्व कृती समितीचं मी या ठिकाणी अभिनंदन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुवर्णाताई तडेकर आपल्याला मार्गदर्शन करतील.
मंचावरील सर्व कृती समितीचे निमंत्रक आणि आज एका जिद्दीनं उपोषणाला बसलेले आपले उपोषणार्थी अंगणवाडी सेविका आणि काही पदाधिकारी, आज आपण एका जिद्दीने इथे आलेलो आहे. खरं तर गेले वर्षभर आपण प्रयत्न करत आहोत. संप करण्यासाठी सुद्धा आपण अचानक संप केला.
हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि पाहत राहा दररोज नवीन बातम्या व घडामोडी.